हो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज काल सगळीकडेच म्हणतात काहीतरी लाईटीचा घोटाळा होता, तर कुठंच लाईट नव्हती, म्हणजे नगरमध्ये सुद्धा नव्हती आणि त्याच्यामुळं कालचा ब्लॉग हे नाही झाला. काल ब्लॉग घ्यायलाच नाही टाईम भेटला, तर मग काल नाही घेतला मी ब्लॉग. आणि आज ते जसं की तुम्हाला सांगितलं, 2 दिवस बाजरी खुरप काढायला जात होतं, तर झाली बाजरी काढून आणि आज जायचं आहे सोयाबीन काढायला. तर बाजरी इतकं दमलो ना, आता आज लवकर जागच नाही आली, उशिरा उठले, तरी पण फास्ट आवरलं, त्याच्यामुळं मग सकाळी ब्लॉग नाही घेतला. सकाळी नाही घेतला ब्लॉग, तर म्हणलं चला आता ब्लॉग घ्यावा. तर त्याआधी तुम्हाला एक कमेंट्स हे द्यायचं आहे. तर कमेंट अशी आली की ते पण असेच थोडेसे बोटावर मोजा इतकेच लोक तसे कमेंट पाठवणारे. तर अशी कमेंट आली की तुम्ही गावी राहायचं नाटक करता. तर गावी राहायचं नाटक माणूस एक दिवस करीन, एखाद्या दिवशी करीन, रोजचा घरचा परिसर तर दिसतोच ना. आणि माझे प्रत्येक ब्लॉग म्हणा, शॉर्ट व्हिडिओ म्हणा, असे असते. तर मी कधी असं मेकअप वगैरे करून व्हिडिओ बनवत नाही. जसं असन तसं. रानात गेलो तर माझ्या अंगात शर्ट बिर्ट कामाचंच हे असतं, कामाचंच गणवेश अंगात असतो, तसाच पण ब्लॉग असतो माझा. कारण जे नॅचरल आहे तेच दाखवायचं ना, खोटं दाखवून किती दिवस माणूस खोटं दाखवितं. तर घरी पण, घरी हा हे घर आहे माझं, तर इथं पण कायम इथलाच ब्लॉग असतो माझा. आणि बाहेर जनावरं ढोरं शेती हे सगळं, तर कधीतरी असं मला नाही सांगता येत माझ्या तोंडातून कधी गेलं तो शब्द की शेळीला मी शेळीला थिर म्हणायच्या ऐवजी हाड म्हणले. तर त्याच शब्दावरून लगेच कमेंट आली की शेळीला हाड म्हणजे गावी राहायचं नाटक कशामुळं. तर गावी राहायचं नाटक कशाच काय आहे त्याच्यात? गावी राहायचं नाटक म्हणल्यावर एखादा तर म्हणजे कधीतरी शेतीत, ज्याला शेती नाही आहे ना, जे शेतीत राहतात ना ते कधीतरी कुणाच्या तरी वावरात जाऊन शेतात जाऊन ब्लॉग बनवतात आणि मग ते त्याच्यावर टाकतात. तर तसं जर म्हणलं तर माणूस म्हणून नाटक करते, दुसऱ्याच्या शेतीत जाऊन काढतात ब्लॉग. पण आपण रोजच्या शेतीतच काम करतो, शेतीतच राहतो. पण जाऊ द्या, असो ज्या हा बघ, जे जसं बघन त्याला तसं दिसन आहे का नाही. आपलं तर तसं काही नाही आहे, पण म्हणजे मला थोडं असं हे वाटलं की बा आपण रोज आपला आहे त्या गणवेशवरच असतो ब्लॉग, तरी पण म्हणजे असं का वाटलं की मी सिटीत असन. तर हे बघा माझा परिसर आणि इथं माझ्या गाया, रोजचं गायांचं त्यांचा रोजचाच असतो ब्लॉग. आणि तुम्हाला दाखवते. अरे आदुली राहिली काय, त्याची आदुली आणली होती ते मोजायला हरभरे, तर त्यांची आदुली देते जाता जाता. आणि तुम्हाला म्हणलं ना, दोन शेळ्या येल्या तर बारकले टावर आहेत, त्यांना पेता येत नाही, तर त्यांना रोज धरून पाजावं लागत आहे. तर मग आता कामाला निघायचं आहे, आवरलं सगळं, पण थोडंसं त्या करडांना पाहिजे ते म्हणजे ते त्यांची आई आहे ना, त्यांना पिऊनच देत नाही, धरून पाजावं लागतं ते. तर मग त्यांना थोडंसं दूध पेले का ते मग आबाद होते, तर मग जाता येईन कामाला दिवसभर. मग त्यांना पाजलं तर पाहिजे, नाही पाहिजे ते. तर यांना हे करते, थोडी शिळीला धरते. एक पाट जरा लय बारीक राहिली तर तिला धरूनच पाजावं लागत. आता बाकीचे पिते तर पण एकीला धरावं लागत आहे. तर हे बघा टाबर, ती बारकी पाट, हा बघ बारकी पाट, हिला पाजावं लागत आहे. तर ह्या आपल्या शेळ्या आणि याच्यात काय असं गावी राहायचं नाटक करायला काय इथं नेमकं इथं शिटीसारखं की त्यांना शिटीत राहिल्यासारखं वाटलं ना, आपण कधीतरी गावी राहायचं नाटक करतो. तर चला असो, जे जसं बघन त्याला तसं दिसन, माझं तर असंच म्हणणं असतं, आपल्या आपल्या नजरेवर असतं ते, आहे की नाही. तर चला मग, तर दिले थोडं थोडं दूध त्यांना प्यायला. आता चालले कामाला. दुपारी त्यांना 1-1:30 वाजता यांना पाजायला सांगावं लागत असतं, ते पाहिजेत असते, धरीत असते शेळ्यांना, मग करडं पितेत तो. तशा शेळ्याला उड्या मारतात ते, चारी पण सारखे झालेत ना, हिला वाटतं हे माझं नाही, तिला वाटतं ते माझं नाही, त्याच्यामुळं मग त्या तशा करतात. तर 9ला जायचं होतं कामाला, पण आता 9:30 वाजत आले तर जवळपास. तर चला मग दाखवते तिथं गेल्यावर. आता सोयाबीन काढून राहिलो, सोयाबीनच्या नवीन ठिकाणी वावरात चाललो, तर आणखी नवीन राळ, रोज एक नवीन राळ असतो. आणि तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून शेतीचं बघायला भेटतं, इकडचं तिकडचं वावरात कशी पिकं असतात, कशी कामं करतात. तर चला मग दाखवते तिथं तोपर्यंत. बाय. सकाळी म्हणलं होतं सोयाबीन काढायला जायचं, आल्यापासून सोयाबीन काढली एवढं वावर, तर हे नाही ब्लॉग घ्यायला वेळच नाही भेटला. तर म्हणलं चला आता पाणी प्यायला बसलं तोपर्यंत घ्यावा थोडंसं हे करावं, कारण कमेंट करणारे म्हणतात का गावात गावचे असले नाही येतं, पण गावचे असले दाखवतात, कारण शेळीला बकरीला हाड म्हणतात. ते गेला असेल शब्द एखाद दिवशी, पण कमेंट करणाऱ्याला म्हणा ते असे म्हणजे मोजके लोक आहेत, बोटावर मोजायजोगे तसे कमेंट करणारे, सगळ्यांना नाही, म्हणजे सगळ्यांचा नाही तो विषय. आणि जे तसे कमेंट करतात ना त्यांना म्हणा इथं येऊन बघा, तोंडावर घाम, सारे कपडे ओले झालेत, ऊन बघा किती आहे. अशा उन्हात काम करावं लागतं शेतीत. एखाद्या दिवशी दुसऱ्याच्या शेतीत जाऊन व्हिडिओ काढणं वेगळंच असतं आणि रोज शेतीत जाऊन काम करणं हे वेगळंच असतं. जे करतं त्यालाच कळत असतं, आहे की नाही? तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. सकाळी तर मी सांगितलं ब्लॉगमध्ये, जे जसं बघन त्याला तसं दिसं, नाही का नाही? जास्त त्याच्या नजरेचा प्रॉब्लेम असतो तो. तर बस चला असू द्या. आता एवढं काढलं आहे आणि इकडून एवढं राहिलं आहे काढायचं. हे बा तर
लागलो म्हणा आम्ही इकडं मरायला लागलो हो ना उन्हाने.
हां तर बघा बाया म्हणतात उन्हाने मरायला लागलो, घाम गळतोय तरी काढितोय पळू पळू. चला उठल्या बाया, माझी पात मागं राहीन. तर भेटू आणखीन पुढं. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि व्हिडिओ पुढं बघत राहा. आली सोयाबीन काढायची. आता वाजले 6. 6 वाजता तर सोयाबीन काढली, पण आता पोत मारण्याचा घाम घाम तरी अजून आहे ना हवा एवढी राहिली.
अंडे वय अंडे नाही, मटण नाही खात.
उद्या सकाळी येऊन तेवढा हे टप्पा काढायचा आहे. इकडून पा एवढी काढली.
एक चपाती खाल्ली आखी वेळात.
इतके कष्टाचे काम असतात म्हणा शेतकऱ्याचे. बोलायला काय लागतं आहे का नाही?
हा.
उचलून जीप टाळायला लावते.
अयो मरण ग बाई माणूस.
<laughs> बघा त्यांचं मरण ग बाई माणूस. बघा पिशवी नाही नेले त्यांनी, आपण नाही खाल्ली नंतर.
केळ कम नाही नेली. खा ना मग, धर ना.
नाही आता नाही खायची, काय ते म्हणतात नंतर खाईन.
मग खा ना एक एक खा.
नाही आता नको बाय, नको नको, न्या बाईला.
मग धरा हा. अगं धर.
अहो न्या बाईला, अहो न्या बाईला.
अगं धर, घरी गेलं बघ खाई.
आता का खायची मी, आता काय खाते मी?
त्याच्यात टाक ना पिशवी, धर नी.
काय
काय ही पिशवी का?
हां
तिची दिदी खाईन ना.
बरं.
बाई खाईन ती.
मालकाने आम्हाला केळं आणले होते खायला.
ती दिदी खाईन ना, लेकरू आहे ना.
नाही मग चप्पल तिकडे होती काय? <laughs> ये इकडं अलीकडं. मी म्हणते येतच होती.
तुझ्या लक्षात आहे नाही चप्पल तशीच गेली असती बिगर चपला.
उचलून घेऊन आल्यात त्या. चला चाललो मग घरी आता. मालकाने दमलं म्हणून गाडी लावली, आम्हाला मोटरसायकल जातो. तोपर्यंत बाय. घरी गेल्यावर तुम्हाला चिल्ले पिल्ले दाखवते मग. हे आल्यानंतर हे काम असतं. हे 4 टाबर आहेत, यांना शेळीला पाज लावली उली. काही पेतेत मनाने, काही नाही पेत, त्याच्यामुळं मग ते उपाशी, एखादा उपाशी राहतं, पोट खाली गेलेलं असलं मग त्यांना पाजू लावतात. त्यांना पाजले, अजून तोंडात पण धुतले, पिशवी बाहेरच ठेवली. तर पेलेच आता हे टाबरं सगळे काळे भोरे, दोनच यांना पांढरे टिकले दुधी आणि सगळे काळे भोरे छान वाटतात. एकदा पेलं तर पहा किती भारी खेळतात जाळी तेव्हा. शेळ्यामध्येच येतात त्यांच्याकडे.
किती भारी खेळते टाबरं. तर अजून आता हातपाय नाही धुतले, आता हातपाय धुते आणि चहा पिते थोडं, कारण तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरच वाटतं असं आज आम्ही किती दमलो असतो. उक्तन मनमुक्त उक्त घेतले रे ना, इतकं दमतन माणूस ज्याचे नाव त्याला माहीत. तर अजून बघा दार पण नाही उघडलं कुलूप, आता हे बा भरलेले तसेच. आज सोयाबीन काढली म्हणून एवढे का आता भरले नाही, पिशवी हा इथं टाकली होती आणि लगेच कुलूप उघडायचं राहिलं होतं, तसेच गेले कार्डांकड. तर आता दरवाजा उघडते, हातपाय धुवून धुते, देवाला दिवा बिवा लावते, चहा पिते आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाचं नियोजन. तर चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि बाय.